Kopargaon शहरातील लक्ष्मीनगर परिसरात मकर संक्रांतीच्या दिवशी घडलेल्या एका हृदयद्रावक घटनेत पतंग उडवताना इलेक्ट्रिक शॉक लागून 14 वर्षीय मुलाचा मृत्यू झाला असून एक युवक जखमी झाला आहे. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरल्या आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की पिंपरी चिंचवड येथील काळेवाडी फाटा परिसरात राहणारा अर्णव महेश व्यवहारे, वय 14 वर्ष, हा मकर संक्रांतीचा सण साजरा करण्यासाठी खास पुण्याहून काल सायंकाळी आपल्या मामाच्या कोपरगाव शहरातील लक्ष्मीनगर येथील घरी आला होता. आज मकर संक्रांतीच्या दिवशी अर्णव हा आपल्या मित्रांसोबत घराच्या टेरेसवर पतंग उडवत असताना यावेळी अर्णव महेश व्यवहारे व त्याचा मित्र ऋषिकेश संजय वाघमारे, वय 19 वर्ष, राहणार कोपरगाव, तसेच इतर काही मित्र वायडिंग तारेच्या साहाय्याने पतंग उडवत असताना शेजारील हाय व्होल्टेज विद्युत तारेचा संपर्क लागला. या दुर्घटनेत अर्णव याला जोरदार विद्युत शॉक बसून तो जागीच मयत झाला, तर ऋषिकेश वाघमारे हा गंभीर जखमी झाला आहे. या दुर्दैवी घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत असून मकर संक्रांतीचा आनंद क्षणात शोकात परिवर्तन झाला आहे. घटनेची माहिती मिळताच संबंधित यंत्रणांनी घटनास्थळी धाव घेऊन पुढील कारवाई सुरू केली आहे.
आज कोपरगाव शहरातील लक्ष्मीनगर भागामध्ये मकर संक्रांती दिवशी अतिशय दुःखद घटना घडली. लहान मुले पतंग उडवत असताना मुलांनी बायडिंग तारच्या सहाय्याने पतंग उडवण्याचा प्रयत्न केला असता सदर बायडिंग तार हायटेन्शन वायरवर पडल्यामुळे अर्णव व्यवहारे हा 14 वर्षीय लहान मुलगा मयत झाला असून ऋषिकेश वाघमारे हा 19 वर्षीय मुलगा गंभीररित्या जखमी झाला आहे. त्याला सरकारी दवाखान्यामध्ये प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी मुळे हॉस्पिटल येथे हलवण्यात आलेले आहे. तरी मी कोपरगाव शहरातील सर्व नागरिकांना विनंती करतो की आपले लहान मुलं टेरेसवर पतंग उडवत आहेत, कृपया सर्वांनी मुलांकडे लक्ष द्यावे व सावधानतेने पतंग उडवावे ही विनंती करतो.
D news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी D news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.